मित्रांनो, आपल्याला एखादा निर्णय घ्यायचा असता किंवा एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असती किंवा काहीतरी गुंतवणूक करायची असते. आपल्यापाशी दोन चार पैसे असतात, तर काही थोडीफार रक्कम आपल्यापाशी असती. मग आपण काय करतो, आपला एखादा मित्र आहे तो सल्ला देतो किंवा एखादा मित्र म्हणतो याच्यात लय भारी आहे किंवा शेअर मार्केट, स्टॉक, एखादी खरेदी, जागा, काय सोनं नाणं काय तरी आपल्याला वाटतं इन्व्हेस्ट करावं का, आपण आता हुशार व्हायलो, आपण आता काहीतरी अलग करावं, आपल्या पैशाचा पैसा आला, असं भ्रमात लोक असतात लय. म्हणजे आपल्यापाशी थोडेफार पैसे झाले, आपण उतावळ होतो, काय करू काय करू काय करू काय करू काय करू. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, एखाद्या ठिकाणी आपल्याला काही बी असं प्रॉपर्टी घेणं असं म्हणा, शेअर मार्केटसारखं, म्युच्युअल फंडसारखं किंवा रिअल इस्टेट किंवा काहीतरी सोनं नाणं, गाडी घोडी, काहीतरी ह्या गोष्टी आपल्याला घ्यायच्यात, इन्व्हेस्ट करायची. मग आपण काय करतो, मित्राला विचारतो, एखाद्या ओळखीच्या माणसाला विचारतो की माझ्याकडे एवढी एवढी रक्कम आहे आणि मग मी काय करू, कुठं घेऊ. त्या त्याला जे सोयीस्कर वाटते त्याच्या सोयीनुसार ते सांगते, तू शेअर मार्केटमध्ये गुंतव, तू रिअल इस्टेट घे, तू हे कर ते कर, तू याच्यात टाक, तू सोनं घे, सोन्याचे भाव लय वाढणार आहे, सोन्याचे भाव कमी झाले आता पुन्हा वाढणार आहे, एखादी गाडी घे, आता पैसा आला तर सुखपाणी कर, जीवन जग, असे बी सांगणारे काही काही आहेत. तर आपलं आयुष्य हे आपल्याला आपला निर्णय घेता आला पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणजे कसं, रक्कम आपल्यापाशी आहे, कष्ट करून आपण ते पैसे कमविलेले आहेत, मग ते इन्व्हेस्टमेंट कुठं करायची, ते घालायचे कुठे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे सोनं नाणं घ्यायचंय का म्युच्युअल फंड, शेअर मार्केटसारख्या ठिकाणी गुंतवाय गुंतवायचे का रिअल इस्टेट घ्यायची का गाडी घोडी घ्यायची, हे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे कसं, आपण कष्ट करून कमविलेले पैसे, बरोबर, आणि ते घालायचे कुठं, म्हणजे आपण कष्ट करून आपल्यापासून भरपूर पैसा आणि एखादी जर गाडी घेतली आपण तर त्या पैशाचा आपल्याला जास्ती परिणाम होणार नाही. येणाऱ्या काळात आपल्यावर काही संकट आलं तर त्या संकटावर आपण संकटावर आपल्याला मात करण्या इतका इतपत पैसा आपल्याला अजून आहे, तर मग आपण गाडी घोडी घेऊ शकतो. उदाहरणार्थ सोनं नाणं आहे, आपल्याला सोनं घ्यायचे, आपल्याला सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायची, सोनं खरेदी करायचे, तर ते सोनं खरेदी करून आपल्याला लवकरात लवकर मोडता यावं, लवकरात लवकर आपल्याला ते परत विकता येण्याची बारी आपल्यावर येऊ नये, इतका पैसा आपल्यापाशी पाहिजे. आपल्याला रिअल इस्टेट घ्यायची असती. रिअल इस्टेट घेणं म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी जागा घेणं, किंवा घर घेणं, काहीतरी गोष्ट असणार, जमीन घेणं, त्या ठिकाणी गुंतवणूक करताना आपण स्वतः विचार करायचा, या ठिकाणी मी गुंतवणूक करलो, येणाऱ्या चार पाच सहा सात वर्षात ही जमीन कितपटीनं वाढेल. उदाहरणार्थ दहा लाखाची जमीन आपण घेतली घेतली दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट आपण एखाद्या जमिनीत केली, रिअल इस्टेटमध्ये केली, कुठे बी असो, तर ते दहा लाख पुढच्या पाच वर्षात मला किती देणार आहेत. उदाहरणार्थ ते ते दहा लाख पुढच्या पाच वर्षात मला पंधरा लाख देणार आहेत, उदाहरणार्थ उदाहरणार्थ तर तेच दहा लाखाची मी जर एफ डी केली तर मला किती येतात.
बरोबर आहे की आता एखाद्या बँकेत एफ डी केली किती रुपये टक्क्याने देते आपल्याला माहिती आहे. मग ते गणित आणि हे गणित किती फरक आहे, किती फरक आहे. म्हणजे इकडं किती टक्के आपल्याला बँक व्याज देणार आहे आणि इकडं रिअल इस्टेट वाढणार किती अंदाज. रिअल इस्टेटचं इस्टेटचं एक पुन्हा एक गणित सांगतो. रिअल इस्टेट किंवा जमीन काही घेतो आपण, घेतल्याच्या नंतर पुढच्या सात वर्षात वर्षात ती जमीन पुढच्या सात वर्षातच वाढणार, पुढच्या पाच ते सात वर्षात वाढणार. त्याच्या नंतरच्या काळात तितकी वाढणार नाही किंवा एकदम आधीच्या काळात तितकी वाढणार नाही. रिअल इस्टेटचा हा नियम आहे. रिअल इस्टेट आपण घेतली रे घेतली, जमीन घेतली, एखाद्या ठिकाणी प्लॉट घेतला, कुठली ना कुठली गोष्ट घेतली, ती गोष्ट पुढच्या आपल्याला पाच ते सातच वर्षात पैसे देणार आहे. त्याच्या आधी देणार नाही जास्ती, आणि सात आठ वर्ष दहा बारा वर्षाच्या नंतर त्या लेवलला देणार नाही, त्या टक्केवारीने आपल्याला ते पैसे देणार नाही. ह्याचं गणित ठरवायचं. एखाद्या रिअल इस्टेटमध्ये आपला पैसा गुंतवायचा असते, इतका पैसा गुंतवायचा की तो पैसा आपल्याकडे रिटर्न जरी नाही आला तरी आपण सुखी असो, तरी आपलं आपलं राशन पाणी हे धकाव, आपलं पोट भराव, इतका बजेट आपल्या पाठीमागं आहे, इतकं आपल्यापाशी मानधन आहे, तरच आपण ते गुंतवणूक करावं, पुढचं पाऊल घ्यावं. म्हणजे आपण हुशार, म्हणजे आपण शहाणे, म्हणजे आपण पोट भरायच्या लायकीचे. या गोष्टीवर आपण आपला अभ्यास करायचा. मग एखाद्या मित्राने सोनं घेतलं ना, मग माझ्यापाशी तेवढेच पैसे, मग मी घेऊ का? त्याच्याकडे सोनं घेऊन पोट भराय पुरते, वर्ष दोन वर्ष आपलं पोट भरेल इतके पैसे त्याच्याकडे एक्स्ट्रा असतील, इतके सोर्स त्याच्याकडे अजून पाठीमागं असल, याची काय तुला माहिती, बरोबर ना? तू घेशील, घेतलं सोनं, मग काय खाणार तू? पुन्हा लगेच मोडायचं. अरे पुन्हा लगेच जर मोडायचं तर दम धर ना, दम द्या थोडा, लगेच काढायचं, लगेच मोडायचं, लगेच सोनं घ्यायचं, लगेच मोडायचं, लगेच जागा घ्यायची, लगेच विकायची, लगेच लगेच गोष्टी होत नसतात. अशानं करिअर खराब होते माणसाचं, आयुष्य खराब होतंय. पैसा सगळं सोंग करता येईल पण पैसा सोंग करता येणार नाही. म्हणून आपल्याला एखादा निर्णय घ्यायचा असला तर आपण ठरवायचं, आपल्याला माहिती आहे एवढं बजेट आपल्यापाशी आहे, हा जर निर्णय घेतला मी तर हे गोष्ट होऊ शकते. स्वतःला माहीत असते, इतरांचा सल्ला घ्यायचा नाही. पण या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय मला सांगा.